हाय सगळ्यांना नमस्कार. आधी सगळ्यांना माझ्या बहिणींना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, तर सगळ्या बहिणींची आज धावपळ धावपळ चालू असेल पुरणपोळी करायची. आणि दिंड असतात, आज दिंड करायचं असतात नागपंचमीला. तर मी आत्ताच वारुळाला दाखवून आली. जाताना काय मोबाईल नेला नव्हता बघा, ताट इथंच आहे अजून इथंच. तर इथं चिक्की आहे, तुमच्या दाजींना मिळते आता कामात बघा चिक्की आहे. म्हटलं चला आत्ताच दाखवून आली. घरात पण देवाला नैवेद्यही दाखवला, तुळशीला दाखवला. म्हटलं चला मग दाखवून झालेलं आहे. एवढं राहिलेत म्हणजे संध्या उपवास सोडताना खायचे असतात. असं उकडीचे दिंड असतात उकडलेले. हे कोणाच्यात आज उकडीचे दिंड असतात किंवा कोणाकोणाच्यात म्हणजे आज तळण तळायचं वगैरे नसतं. आमच्या तर शेजारी आहेत ना त्या ब्राह्मणाच्या ताई, तर त्यांच्यात आज म्हणजे तळत नसतात. तर चला चालले राडा आहे म्हणले, आज सण म्हणलं की राडा असतो. तर म्हटलं चला. आणि इतक्या छान माझ्या आज पोळ्या झाल्यात ना, खूप मस्त झाल्यात माहिती का. तर मग माझ्या मैत्रिणींना तर चपात्या पण केल्यात, कारण चपात्याला दादाला, दादाच्या पप्पांना मस्तपैकी बघा पुरणपोळी झाली माझी, इतकी छान झाली ना. ह्यांनी पण म्हटले आज खूप छान पोळ्या झाल्यात. जवळजवळ सात आठ सहा सात केलेत बघा. बघा तुम्हाला दाखवते का हे का, इतक्या छान पोळ्या झाल्यात, मस्त पुरणपोळी झाली. असं पुरण पण दिसते बघा आतमध्ये, हे का का मस्तपैकी तूप बीप आणि आमटी पण म्हणले, आमटी पण बघा खूप छान झाली बघा. मस्तपैकी अशी आमटी, कटाची आमटी, त्यात भजी टाकायचे, मस्तपैकी फुरक्या मारून प्यायची. पण मी संध्याकाळी उपवास सोडती, तर श्रावणी असल्यामुळं. तर पोरं ही शाळेला म्हणलं की पोरांचं सगळं आवरून द्यायचं. बाहेर माझा भांड्याचा राडा तुम्हाला दाखवते मी. का काय माव बसली, माव पुरणपोळी खाती का? खाती खाती म्हणती. भांडी पुरणाची म्हणले की भांडी भरपूर आहेत, थांब लागल खाली. पुरणाची भांडी मग स्वयंपाक म्हणलं की स्वयंपाक भांडी भरपूर असतात. तर अजून आवरायचंय, जसं ठेवलं आणि निवद दाखवायला गेलते. आता सगळं आवरायचं किचन ही सगळं. तर दादा येतोच साडेबाराला, त्याला आल्यावर पुन्हा जेवण वाढायचं. तर मी आता आवरती. पुन्हा संध्याकाळी आमची तर राम मंदिरात जायचं. तिथं बा महिला बायका येतात फेऱ्याही.
गो धरायचं, गाणी म्हणायच्या मस्तपैकी. इथं झोकं तर नाही काय, पण आपलं मंदिरात जाऊन निदान गाणी वगैरे म्हणतात, फेर धरायचा, फुगड्या कराय खेळायच्या, मग यायचं तासभर थांबून. तर असा हा पंचमीचा सण असतो. तर श्रावण महिन्यातला हा पहिलाच सण पंच नागपंचमीचा. तर चला म्हटलं सकाळ धरून आज घाई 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 चालली होती. आणि कसं साडे अकराला दाजी जेवायला यायचं म्हणले की मग पूर्ण स्वयंपाक झालाच पाहिजे तोपर्यंत. बाकीचं सगळं तर जिन्नस तर पटपट पटपट. मग कपडेही धुतली, आता भांडी घासते, ऊन नाही तोपर्यंत. मग चला म्हटलं, कारण कुठं कुठं शाळेला सुट्टी आहे, इथं काय आमची इथं सुट्टी नाही मुलांना. मग मुलांना सकाळी शेपूची भाजी आणि चपात्या केल्या. चिवताई म्हणली मला दुसरं काहीतरी द्या, मग तिला बटाट्याची भाजी केली, म्हणजे पिवळा बटाटा केला आणि पुऱ्या दिल्या तिला पाच सहा. म्हटली ये संध्याकाळी आल्यावरती. कोणी एवढं पुरण पण आता पोळ्या खात नाहीत पहिल्यासारखं, खात्यात का नाही खात, कारण एक पोळी खाल्ली तर मध्ये तीच जिरत नाही. तर आमच्या आई एक एक किलो डाळ घालायची नुसती, आम्ही दहा बारा माणसं होतो, दोन टाईम पोळ्या खायचो. आमटी तर केवढी करायची आमची आई, खरंच तसं दिवस लयच भारी. आम्ही कसं खेळायचो, उड्या मारून जेवायचं, आणि सगळा स्वयंपाक चुलीवर असायचा आमच्या आईचा, सगळा स्वयंपाक म्हणजे रोजच चुलीवर स्वयंपाक. आता आता गॅस आलेत, नाहीतर सगळं एक कप एक म्हणजे एक पाहुणा जरी आला तरी एक कप चहा चुलीवर ठेवावा लागायचं, असं व्हायचं. पण आता दिवस बदलत बदलत गेले, असं झालंय. आम्ही गेलो तर आमच्या आईकडं आवर्जून चुलीवरती जेवण करतो, आई पण आमची करून देते आम्हाला. तर असंच चाललंय. तर तुमच्या इकडं नागपंचमी कसं असते सांगा. तर हां चालल्या तसं दादा आले जाईल पतंग उडवायला. आज वारं बी सुटलंय चांगलं, वाऱ्यात पोरं आहेत मागं पतंग उडवतात. वावडी ही आमचे मामा तर असे वावडी पेपरची आमच्या आपल्या न्यूजपेपरची तयार करायची, मोठीची मोठी, माझ्या एवढी म्हणलं तरी असं बनवायची, आधीच बनवायची, आठ दिवस फाटली की तयार करायची, त्याचाच ते गम लाव, ही कर, खळ लाव, सारखं चालूच असायचं. तर ते दिवस खरंच माहेरच्या आठवणी नेहमी आपल्या हृदयात असतात आणि ते वेळच्या वेळी आपल्या तोंडातून शब्द बाहेर पडत असतात. तर चला बाय, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि पुरणपोळी खावा, मस्त राहा आणि खुश राहा.